धुळे महानगरपालिकेची वैद्यकीय कचरा गाडी दवाखान्याच्या परिसरातील कचरा नियमित घेण्यासाठी येते. तरीही शिरपूर शहरातील दवाखाना परिसरात धक्कादायक प्रकार समोर आलाय. या भागातील काही हॉस्पिटल आणि दवाखाने त्यांच्या परिसरातील घातक आणि वैद्यकीय कचरा उघडपणे जाळत आहेत. यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तसेच रुग्णालयातील रुग्णांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. दवाखाना परिसरात मोठ्या प्रमाणात वैद्यकीय कचरा, ज्यात वापरलेले इंजेक्शन, पट्ट्या, रक्त नमुने आणि इतर संभाव्य धोकादायक वस्तू असतात, तो सरळ जाळला जातोय. या जळणाऱ्या कचऱ्यातून निघणारा विषारी धूर परिसरात पसरत असल्यानं नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होत आहे. शिरपूरहून बाहेरगावी जाणारे व शिरपूर इथं येणाऱ्या लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक या धुरामुळे अधिक त्रस्त आहेत. विशेष म्हणजे याच परिसरात अनेक रुग्णालय असून या धुराचा थेट परिणाम उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या प्रकृतीवर होतोय. धुळे महापालिकेमार्फत वैद्यकीय कचरा संकलनाची व्यवस्था असताना देखील काही रुग्णालये आणि दवाखाने नियमांचं उल्लंघन करून हा प्रकार करत आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि नाराजीचं वातावरण आहे. अनेक नागरिकांनी या संदर्भात चिंता व्यक्त केली असून तातडीनं यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. आता प्रश्न असा आहे की या गंभीर प्रकाराला जबाबदार कोण? आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासन याकडे लक्ष वेधून संबंधितांवर कारवाई करणं गरजेचं आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार कुणालाही नाही. त्यामुळे संबंधित विभागानं तातडीनं या प्रकरणाची दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये. अन्यथा या निष्काळजीपणामुळे गंभीर आरोग्य विषयक समस्या उद्भवू शकतात, याची जाणीव प्रशासनाला करून देणं गरजेचं आहे.